Mai Marathi, my बोलीचं महाचॅनल.
सरकाराला सांगावं कोणी, सरकाराला सांगावं कोणी, योजनांचे खाते कुणी लोणी. बाई माझ्या ग, खरंच बाई माझ्या ग, इश बाई माझ्या ग, नळाला येईना पाणी बाई माझ्या ग, नळाला येईना पाणी बाई माझ्या ग, नळाला नाही पाणी. सरकाराला सांगावं कोणी, योजनांचे खाते कोणी लोणी बाई माझ्या ग, नळाला नाही पाणी बाई माझ्या ग, नळाला नाही पाणी. स्वच्छतेचा आवाज मोठा, पाणंद मुक्ती शब्दच खोटा, पाणंद मुक्ती शब्दच खोटा, उगीच कशाला झाकून ठेवायचं, उगीच कशाला झाकून ठेवायचं, ते अनुदान नेलंय कुणी बाई माझ्या ग, खरंच बाई माझ्या ग, नळाला नाही पाणी बाई माझ्या ग, नळाला नाही पाणी. तंटा मुक्तीचा वेगळाच थाट, तंटा मुक्तीचा वेगळाच थाट, रोजच भांडण नवाच बाट, रोजच भांडण नवाच बाट, उगीच कशाला खोट सांगायचं, छेड माझी काढली नाही कुणी बाई माझ्या ग, नळाला येईना पाणी बाई माझ्या ग, नळाला नाही पाणी. जो तो फिरतोय घालून खादी, जो तो फिरतोय घालून खादी, लाभार्थींची वेगळीच यादी, लाभार्थींची वेगळीच यादी, खुल्या मनान कुठवर सांगू, खुल्या मनान कुठवर सांगू, नवी नवी गाऱ्हाणी बाई माझ्या ग, खरंच बाई माझ्या ग, नळाला येईना पाणी बाई माझ्या ग, नळाला नाही पाणी बाई माझ्या ग, नळाला येईना पाणी. कुठल्याही नकाराने मी माझा हा स्पेल थांबवणार नाही, म्हणून एक अभंगही तुम्हाला सांगितला पाहिजे शेवटी. पूर्ण म्हणणार नाही, पण गावाकडे गेलतो, तात्याला विचारलं यावर्षी वारीला गेला नाहीत, तर ते म्हणले आता कशाचं जाणं होतंय.
रानच आपलं पंढरी आणि रानातच आपला इठोबा. तिथं मला जी कविता सापडली जवळपास 20 वर्षापूर्वी, त्याचं दोन चरण म्हणून याचा मी माझ्या स्पेलचा मी समारोप. गाणं त्याचाच अभंग, धान माझे पांडुरंग. गाणं त्याचाच अभंग, धान माझे पांडुरंग. जाण पायीच शिवारी, रान माझे हो पंढरी, रान माझे हो पंढरी, रान माझे हो पंढरी. खोड झाले पखावज, दांडीविना ऐटबाज. खोड झाले पखावज, दांडीविना ऐटबाज. तार छेडी ताकासरी, टाळ घुम्मतो घुंगरी, टाळ घुम्मतो घुंगरी. रान माझे हो पंढरी, रान माझे हो पंढरी. दिले पाणी दिला खत, तेच घ्यावे पंचामृत. माझ्या देवाला कुठलं आहे नाही ना. दिले पाणी दिला खत, तेच घ्यावे पंचामृत. रोटी सोडी ता दुपारी, तीच निवदाची पुरी, तीच निवदाची पुरी. रान माझे हो पंढरी. भरे जत्रा खरीपाची, तीच वारी आषाढीची. भरे जत्रा खरीपाची, तीच वारी आषाढीची. रब्बी कार्तिकाची वारी, तव मिळते भाकरी, तव मिळते भाकरी. रान माझे हो पंढरी. लाख विठ्ठुनाचे जणू, कसा वाळवंट म्हणू. शेतात तर एवढे विठ्ठल आहेत आणि वाळवंट कसा होईल? लाख विठ्ठुनाचे जणू, कसा वाळवंट म्हणू. पाट झरे आले वरी, चंद्रभागा वाहे खरी, चंद्रभागा वाहे खरी. रान माझे हो पंढरी, रान माझे हो पंढरी, रान माझे हो पंढरी. धन्यवाद.